हा सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ धर्म आहे. म्हणजे ईश्वराने आपल्या या जीवांना उद्धार करण्यासाठी त्या जीवांचा या सृष्टीची रचना केलेली आहे. ही सृष्टी रचना का केली याला उत्तर केवळ परमेश्वरच देऊ शकतात आणि म्हणून ते उत्तर आपल्या श्री चक्रधर प्रभूंनी, श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांनीच दिलेलं आहे. स्वामींनी सांगितलं की या जीवाचा जो काही उद्धार आहे या उद्धारार्थच परमेश्वर युगायुगी अवतार धारण करतात. श्रीकृष्ण भगवंतही तेच सांगतात, युगानुरूप परमेश्वर क्रीडती. युगानुरूप म्हणजे त्या पद्धतीचा अवतार धारण करतात आणि त्या पद्धतीने क्रीडा करतात आणि तशा प्रकारच्या खेळ क्रीडा करून अनेक जीवांचे अधिकार त्या निमित्ताने वाढीस लावतात. तर स्वामींनी ते सांगितलं, श्रीकृष्ण भगवंतांनी ते सांगितलं आणि श्रीकृष्ण भगवंत, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे पूर्ण परब्रह्म परमेश्वराचे अवतार आहे. आणि परमेश्वर म्हणजे काय हे स्वामींनी सांगितलेलं आहे. देवता म्हणजे काय याचंही वर्णन आलेलं आहे. भगवद्गीतेतही देवतांचं वर्णन आलेलं आहे की येप्यन्ये देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता. जरी सुद्धा अन्य देवी देवतांचे उपासक त्या देवतेला परमेश्वर समजून भक्ती करत असतील माझी, कारण त्यांना परमेश्वराचा म्हणजे ध्यास आहे, मग त्या आपल्या देवतेला परमेश्वर म्हणतात. म्हणजे अशा प्रकारच्या देवतेलाच परमेश्वर समजून जरी भक्ती करत असले तरी ती माझी अविधीपूर्वक भक्ती आहे. ती माझी भक्ती म्हणजे विधीपूर्वक नाही. म्हणून विधी म्हणजे काय आणि निषेध म्हणजे काय हे परमेश्वर अवतार धारण केल्यानंतर या जीवाला निरूपण करतात की या पद्धतीने आचार करणे, सप्तव्यसनांचा त्याग करणे, सात्विक जीवन जगणे, निर्गुण सत्वाकडे. परमेश्वर धर्म कसा आहे? निर्गुण आहे. आणि देवता धर्म कसा आहे? त्रिगुणात्मक आहे. त्रैगुण्य विषया वेदा, गीतेमध्ये सांगितलं आहे भगवंतांनी की वेद सुद्धा त्रिगुणाचे विषय आहे. रजतम सत्व या तीन गुणांनी ते बांधलेले आहेत. देवता सुद्धा या तीन गुणांनी बांधलेले आहेत. आणि परमेश्वर कसा आहे? तो निर्गुण निराकार. आपण म्हणतो निर्गुण निराकार परमेश्वर आहे. निर्गुण म्हणजे या तिन्ही गुणांचा त्याला लवलेश नाही, तो निर्गुण सत्वाने युक्त आहे. आणि अशा प्रकारे परमेश्वराची भक्ती जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये सुद्धा ते निर्गुण सत्व भरते.
पहिल्याने आपल्याला म्हणजे या त्रिगुणात्मक भावामधील सत्व हा गुण प्राप्त केला पाहिजे. राजस तामसपणा सोडून सात्विक गुणामध्ये आपण म्हणजे वाटचाल केली पाहिजे. स्वामींनी सांगितलं, रजस्तमे निरसवनी सत्वस्थिता धर्मी अधिकार आत. धर्माचा अधिकारी कोण आहे? ज्याने रज आणि तम यांचा नाश केलेला आहे किंवा यांच्या बाबतीत जो जाणीवपूर्वक त्यांना राजसपणा आणि तामसपणा यांना दूर ठेवतो आणि सत्वस्थित जो सात्विक गुणामध्ये स्थित होऊन आपलं कार्य करतो, अशा प्रकारे सात्विक गुणात स्थिर होऊन जेव्हा कार्य करायला लागतो, देवाचं भजन पूजन करायला लागतो, नामस्मरण करायला लागतो, ध्यान करायला लागतो, तेव्हा तो निर्गुण सत्व त्याच्यामध्ये भरला जातो. परमेश्वर निर्गुण आहे, मग परमेश्वराचं ध्यान चिंतन करत असताना मनुष्याचं अंतःकरण सुद्धा असं निर्गुण होऊन जातं. आणि म्हणून हळूहळू त्याची ती श्रद्धा, भक्ती, त्याचं भजन पूजन, नामस्मरण, जो काही त्याचा नित्यदिनीचा व्यवहार आहे हा याच्यात परिवर्तन होऊन तो परमेश्वराकडे जोडला जातो जास्तीत जास्त. आणि म्हणूनच या गोष्टी आपल्यासाठी आवश्यक आहे की संसार किती दिवस करणार आणि कशासाठी करणार हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. या संसारातून तुम्हाला काय मिळवायचं काय आहे? मुलं बाळ होतील, झालं, ते त्यांचं जीवन जगतील, तुमच्या हातात काय आहे? तुमच्यासाठी तुम्ही काय जोडणार? म्हणजे एक दिवस म्हातारपण येईल आणि शेवटी मृत्यू निश्चित आहे. जन्माला आलेला जो तो प्राणी आहे तो तो एक दिवस मृत्यू पावणारच, हा सृष्टीचा नियम आहे. मग हे सर्व आपण समजून घेतल्यानंतर मग मनुष्य देह कशासाठी आपल्याला प्राप्त झाला याचा विचार महत्त्वाचा आहे. आणि मग त्याप्रमाणे परमेश्वराने काय सांगितलेलं आहे किंवा इतर देवी देवतांच्या मार्गांमध्ये काय आहे याचा विचार केल्यानंतर आपल्या त्या लक्षात येतं की या सर्व देवी देवतेच्या उपासनेमुळे आपल्याला शाश्वत शांती प्राप्त होत नाही. ते भगवंताने गीतेमध्ये सांगितलं आहे, यांती देव व्रता देवान, जे देवतांचे भक्त आहेत ते देवतांना प्राप्त होतात. पितृयांती पितृव्रता, जे पितृ घालणारे आहेत, श्राद्ध तर्पण किंवा पितरांची पूजा करणारे आहेत त्यांना कोणी देवाधर्माची गरज नाही. त्यांना आपलं पितर जे आहे, वडिलांचे वडील, वडिलांचे वडील, जे अशी परंपरा जी आहे पितरांची, त्यांचंच त्यांना ध्यान असतं. मग त्यांच्या उपजेमुळे काय होणार, उपासनेमुळे काय होणार? श्राद्ध तर्पण वगैरे तुम्ही विधी करणार, श्राद्धाचा महिना आला की त्या दिवशी श्राद्ध घालणार किंवा त्यांचं वर्ष श्राद्ध असतं किंवा जे काही गेलेला दिवस असतो पुण्यतिथी वगैरे ते करतात. परंतु भगवंत सांगतात की जो आत्मा आहे या देहामधून गेलेला तो आत्मा तो काही एकाच ठिकाणी बसून राहतो का? म्हणून पितर म्हणून आपण पूजलं तर काही आपले आई वाडवडील आणि परंपरा तिथे आहे का बसलेली? नाही. पितरांच्या नावाने म्हणजे आपल्या वाडवडिलांच्या परंपरेच्या नावाने आपण काय करतो, पर्यायाने देवतेचीच भक्ती करत असतो. आपले पितर किंवा आपले वाडवडील जिकडे जायचे तिकडे गेले, त्यांच्या कर्मानुसार ज्या योनीमध्ये जायचं त्यांना त्यांच्या कर्मानुसार ते देह मिळणार ना त्यांना.
पितृदेवतेचे.
म्हणजे आपल्या इच्छेने ते पितृदेवतेमध्येच आहेत म्हणून तिथेच राहणार असं नाही. तर ती देवता भक्ती आहे. म्हणून त्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की पितृनी अंती पितृव्रता, जे पितृदेवतेची उपासना करणारे ती पितरांना प्राप्त होतात. पण पितरांना प्राप्त झाले म्हणजे चिरकाल तिथे राहतात का? त्यांचं पतन होतं तिथून. पुण्य संपलं की तिथून पतन आहे.
पुण्य संपलं की
क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशंती, गीतेमध्ये भगवंत सांगतात की पुण्य क्षीण झालं की तिथून त्याला मरण आहे, म्हणजे पतन आहे. जसं आपलं तिकीट संपलं एसटीतलं की तिथे ते आपल्याला उतरावंच लागते.
स्टेशन आलं.
जेवढं आपण तिकीट काढलं तेवढं आपला प्रवास करता येईल. अशाच प्रकारे देवतेचं सुखसुद्धा जेवढं आपण पुण्यकर्म जोडलेलं आहे तेवढ्या प्रकारचं ते देवता फळ देते. आणि क्षीणे पुण्य, क्षीण झालं पुण्य की मर्त्य लोकम विशंती, मृत्यूलोकामध्ये त्याला यावं लागतं. मृत्यूलोकामध्ये मग पशु पक्षी किडा मुंगी कीटक मनुष्य सर्वच आहे, स्त्री पुरुष सर्वच आहे. मग त्याच्या त्याच्या कर्मानुसार त्या त्या योनीमध्ये तो जीवात्मा जातो. आणि स्त्रियांच्या योनीमध्ये म्हणजे नरक योनीमध्ये अत्यंत दुःख त्या जीवाला भोगावं लागतं. मग या दुःखातून सुटका होण्यासाठी काय उपाय आहे? एकदा महादाईसा सुद्धा असंच पुराण ऐकून आली आणि त्या पुराणांमध्ये खूप असं त्या वर्णन आलेलं होतं 84 लाख योनीचं. त्यामधले नरक यमपुरीचं बरंच वर्णन आलं की यम असा त्रास देतात, यम जीवाला अशा प्रकारे दुःख देतात वगैरे खूप वर्णन केलं होतं त्या पुराणिकांनी. मग स्वामींजवळ ते येतात महादाईसा, स्वामींना विचारतात, जी जी आज पुराणामध्ये यमपुरीबद्दलच सांगितलं गेलेलं आहे, तर स्वामी म्हणतात, बाई ते काय जाणतील, आम्ही तुम्हाला सांगतो. आणि मग स्वामींनी त्या नरकांचं वर्णन करणं सुरू केलं आणि ते ऐकून महादैसाला अत्यंत कंटाळा आला, म्हणजे किळस आली की काय हे दुःख, मग देवा या दुःखापासून या जीवाची मुक्तता कशाने होईल? तेव्हा स्वामी म्हणतात, इथीचे होईजे तै चुकती, तुम्ही आमचे व्हा, मग आम्ही तुम्हाला या सर्व दुःखातून मुक्त करू, तुम्हाला पुन्हा नरकाकडे जावं लागणार नाही. आपण पाहतोय पांडवांनी परमेश्वराची अनन्य भक्ती केली आणि त्यामुळे त्यांना परमेश्वराने पदोपदी सहाय्य केलं. आणि सहाय्य केल्यानंतर जेव्हा युद्धाचा प्रसंग आला तेव्हा भगवंताने त्यांना साथ दिली. एवढं 11 अक्षोहिणी सेना कौरवांची होती, यांची 7च अक्षोहिणी सेना होती, परंतु यांचा विजय झाला आणि शेवटी यांना धर्मराज्य प्राप्त करून दिलं. पण धर्मराज्य प्राप्त करून दिल्यानंतरही एक दिवस भगवंताने निरोप पाठवला की आता कलियुग लागणार आहे, 7 दिवसाची अवधी आहे तुम्हाला, सर्व निर्वानिरव करा आणि जे राज्य तुम्ही म्हणजे जिंकलेलं आहे आता ते राज्यही सोडून द्या.
सोडून
म्हणजे काय आहे की या जगातले भोग किंवा देवता लोकांमधले भोग हे तुमचा उद्धार करणारे नाही. तर जीवाने जी परमेश्वराची उपासना केली त्यामुळे त्याचे जे अधिकार वाढीस लागतात, साधू संतांचा योग येतो, साधू संतांची सेवा घडते. एकदम परमेश्वराची सेवा कोणालाच घडत नाही. पहिल्याने आपल्या ठिकाणी एक सात्विक भाव पाहिजे आणि त्या भावातून आपलं वर्तन पाहिजे. घरामध्ये, व्यवहारामध्ये कुणाबद्दल एक आपल्याला आवड असते, श्रद्धा असते, म्हणजे आपुलकी असते. हाच आपुलकीचा भाव कुठे येतो मग? साधू संतांच्या बद्दल येतो. नाही तर आईवडिलांबद्दलच प्रेम नसेल तर साधूवर काय प्रेम करणार तो, नाही का? म्हणून ती सुरुवात जशी घरातून असते तसा तो माणूस घडला जातो. मग ती प्रतिकारांचा वाढत वाढत जाऊन सामान्य लोकांपर्यंत त्याला काही क्रिया घडते. मग त्या सामान्य लोकांपासून जे ईश्वराचे वेदवंत आहेत, बोधवंत आहेत, तुमच्यासारखे वासनिक आहेत, यांची सेवा घडते. असंच नाही एकदम कोणी साधू संतांची सेवा करू शकत नाही. आधी या अवस्थेमध्ये म्हणजे त्याला वेदवंताची, बोधवंताची ही सेवा घडत असते. आणि म्हणून आपण पाहतो अनेक लोक एकत्र येऊन अनेक प्रकारचे कामं करतात, एकमेकांची सेवाही करतात. हां, आता बाईंचं उदाहरण तुम्ही दिलेलं आहे, त्या पंथीय नसल्या तरी त्यांना किती आवड आहे, म्हणजे एक प्रकारे त्यांना सेवा घडून राहिली आहे का नाही.
ही जी सेवा आहे ही वाढत जाते. साधू संतांची सेवा घडते. साधू संतांची सेवा करता करता ज्ञानी भक्तांची सेवा घडते आणि ज्ञानियांची सेवा, प्रेमियांची सेवा जेव्हा घडते तेव्हा त्याचे उच्च अधिकार वाढीस लागतात. आणि एक दिवस असा येतो की परमेश्वराच्या सन्निधानामध्ये त्याला परमेश्वराची सेवा घडण्यासाठी त्याला सन्निधान प्राप्त होते. बाईसांना उगीच सन्निधान प्राप्त नाही झालं. त्याचं कारण स्वतः स्वामींनी सांगितलं की बाई पूर्वी म्हातारी एसी ईश्वर सेवा घडली म्हणून घरा जाऊनी संबंध दिला. बाईसा नावाच्या, नागूबाईसा नावाच्या पैठणच्या एक भक्त होत्या आणि त्या एका धर्माच्या प्रवर म्हणजे चांगल्या प्रचारक होत्या, म्हणजे आचार्य होत्या आणि त्यांच्या अनेक शिष्यमंडळी होती आणि त्यांना मोठा गर्व होता, अभिमान होता आपल्या मार्गश्रेष्ठत्वाचा, आपल्या ठिकाणी असलेलं जे ज्ञान आहे किंवा आपण वृद्ध आहोत, आपलं ज्ञान वृद्ध आहोत आपण, आपल्या पदरी अनेक शिष्यमंडळी आहे, त्याचा त्यांना अभिमान होता. आणि एकदा स्वामींची त्यांची भेट झाली. पैठणला स्वामी गेलेले असतात बोनेबायांच्या बरोबर मेहकरपासून, आणि स्वामींनी त्या बाईसाचे जे अडथळे दोष होते तिचं चिंतन करून करून 6 महिने चिंतन करून करून तिच्या ठिकाणी असलेले अडथळे दोष दूर केले.
6 महिने चिंतन केलं.
म्हणजे परमेश्वर भक्ताचं चिंतन करतो, भक्त परमेश्वराचं चिंतन करतात आणि परमेश्वर या भक्तांचा उद्धार कसा करायचा म्हणून त्याचं चिंतन करतात. म्हणून तुम्ही तुमचं काम करत राहा, परमेश्वर बरोबर ते कार्य सफल बनवत असतो. म्हणून त्या बाईसांना सर्व अडथळे दूर दूर करत करत थोडासा अभिमान राहिलेला होता. स्वामी तेथे गेले, स्वामींच्याबद्दल आवडी संचरली की जी जी माझ्या गुंफेमध्ये चला, आणि गुंफेमध्ये आणलं. आणलं तर पाय पुसणं असतं ना दरवाजामध्ये, येता जाता आपण पाय पुसून मग घरात येतो, अशा प्रकारचं पाय पुसणं स्वामींना बसायला टाकायला लावलं. स्वामी बसले त्याच्यावर. निरभिमान प्रवृत्ती स्वामींची. परमेश्वराला काय, उच्च आसनावर बसा का खाली बसवा, तुमच्या श्रद्धेचा तो भाग आहे. स्वामी बसले. एक दिवस झाला, 2 दिवस झाला. भोजनासाठी पाणी भात द्यायचा, शिळा पाणी भात, पाण्यामध्ये टाकलेला तो भात खराब होऊ नये म्हणून, आणि त्यालाच मग काढायचं, गरम करायचं आणि त्याच्या त्या पाण्याला फोडणी द्यायची, त्याबरोबर तो पाणी तो भात खायचा. अशाही पद्धतीचे भात असायचे पूर्वी.
किंवा साधा तसा पाण्यात टाकलेला सकाळचा भात, मग तो दुपारी त्याच्यातून निचरा घालून द्यायचा चांगला, आणि त्याबद्दल काही त्याबरोबर काहीतरी हे चटणी मीठ वगैरे जे काय आहे ते द्यायचं. तर 3 दिवस स्वामींनी ते पाय पुसण्यावर बसले, तिचा पाणी भात स्वीकार केला. आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा स्वामींनी ते आसनावर बसलेली असते, लोक तिचे शिष्य तिची पूजा करत असतात आणि अहंकाराने ते आसनावर बसलेले असते, स्वामींनी खाली बसलेले असतात, तिच्याकडे पाहिलं आणि प्रेमशक्तीचा संचार तिच्यामध्ये केला. आणि त्याचबरोबर त्या आसनावरून तिने उडी मारली आणि स्वामींचे पाय पकडले, श्रीचरण पकडले. जीजी मी फार पापिनी, पापिनी जी पापिनी, मी फार चुकले, आपल्यासमोर मी स्वतःची पूजा करून घेतली, उंच आसनावर बसली, मला क्षमा करा. आणि म्हणून रडायला पडायला लागली, म्हणजे दुःख करायला लागली. तेव्हा स्वामींनी तिला अभय दिलं, बाई दुःख करू नका, तुम्हाला आता आमचं ज्ञान झालं आहे, त्या पद्धतीने सर्व कार्य करा. आणि तेव्हापासून बाईसा मग बाकीचं कुठलंही कार्य न करता स्वामींच्या सेवेमध्ये सतत वेचलेल्या असायच्या. केवळ स्वामींचा त्रिकाळ पूजावसर करणे, स्वामींच्या प्रवृत्तीला वश होणे, स्वामींसाठी सर्व कार्य करणे, स्वामींना कोणी दुखावलं तर तिच्यावरती कोपणे, म्हणजे अशा प्रकारे शिव्या द्यायच्या. माई भट्टच एकदा आले, स्वामींना उलट सुलट बोलले. स्वामी प्रश्न विचारतात, ते विचारतात तुम्ही कशासाठी इथे संन्यासी होऊन राहिलेले आहात? तेव्हा स्वामी सांगतात, पहा आम्ही असं असं म्हटलं आणि ह्या ब्राह्मणाने आम्हाला असं उत्तर दिलं. तेव्हा बाईसांना वाटते की हा काहीतरी चांगलं स्तुती केली असं स्वामींची. तर ते म्हणतात की हा दैवाचा भाग्याचा. स्वामी म्हणतात तसं नाही, आम्ही त्याला असं म्हटलं आणि हा असं उलट दुरुत्तरे देऊन राहिला. मग तेव्हा तिने शिव्यांचा सपाटा चालू केला, तुझा मळा बांधे घागरा वाजत जाई टुनटुन मसन वेरी. म्हणजे आपण म्हणत नाही मेल्या मुर्द्या जा मसनात जाऊ तुझं मळ, असं अशा प्रकारची त्यावेळची ती, म्हणजे एवढा अभिमान स्वामींच्या बद्दल तिला होता, तो अशा प्रकारचा वाढत वाढत गेला. एक दिवस स्वामी श्री चक्रधर प्रभूंनाही उत्तरापंथे गमन करण्याची प्रवृत्ती झालेली. आता बाईसांना काय कसं सोडावं, बाईसांसाठी स्वामी तिथे राहिलेले असतात. बाईसा वियोगामध्ये राहू शकणार नाही आणि याच अवस्थेत असताना एक दिवस काय झालं की 1000 सैनिक त्या हिमाळ पंडितांनी स्वामींच्या गुंफेवर पाठवले आणि त्यांनी गुंफेची नासधूस केली. बाईसा बाजाराला गेलेल्या होत्या आणि तिकडून गंगेमध्ये नावेत बसून येत होत्या आणि तेवढ्यात नाव इकडे त्या काठाला येणार तर तिथे तिकडून एका नावेत बसून ते स्वामींचे जे काही नासधूस केलेले लोक तलवारीने कोणाला तरी हत्या केली आणि ते त्याला रक्त लागलेलं ते बाईसांना दाखवतात की तुमच्या देवाला आम्ही ऐसे ऐसे केले, म्हणजे मारून टाकलं. ते म्हणतात सत्य, हो म्हणे सत्य, त्रिवार सत्य विचारते ती. ते म्हणतात हो सत्य. आणि तशीच ती त्या गंगेत प्राणार्पण करते. स्वामींना मोठं दुःख होतं. म्हणजे मनुष्यवेषाला मान देऊन स्वामी नाराजी स्वीकारतात. आता त्यांना इथे राहूच वाटत नाही. महादैसा, नागदेवाचार्य, महिमभट्ट यांना जेवढं ज्ञान द्यायचं तेवढं ते स्वामी देत राहतात. कारण यांना आता नागदेवाचार्यांना आचार्य बनवायचं असतं आणि या परमार्गाचा व्यापार नागदेवाच्या माध्यमातून चालवायचा असतो आणि आपण उत्तरापंथे गमन करायचं असते. तर अशा प्रकारे एक दिवस महादाईसा विचारतात की बाबा, त्या बाईसाला आपण घरी जाऊन अशा प्रकारे कसा तुम्ही तिला प्रेमाचा संचार केला आणि आपलं भक्त बनवलं. तेव्हा मग स्वामी सांगतात की कुठलीही गोष्ट जी घडते ती अशी अकस्मात घडत नसते, त्याच्या पाठीमागे फार मोठी कारणमीमांसा असते. म्हणून स्वामी ते सूत्र उच्चारतात की बाई पूर्वी म्हातारीसी ईश्वर सेवा घडली. पूर्वजन्मामध्ये म्हातारीला म्हणजे बाईसांना ईश्वर सेवा म्हणजे एका परदृश्य अवताराची सेवा घडली होती. ते केवळ एक शेवडे परदृश्य अवतार, अवताराचे वेगवेगळे प्रकार असतात. तसं एक शेवड्या परमेश्वरा म्हणजे उभय आपल्या परदृश्य अवताराच्या ठिकाणी भजनक्रिया घडली तर एक कळिकेचं प्रेम निर्माण होतं. म्हणून त्या बाईसाला तिचा जो देर होता, दीर म्हणतात ना, तर तिचा जो दीर होता त्याला तो म्हणजे अशक्त होता, त्यात महारोग त्याला झालेला आणि त्याची आवडीपूर्वक सेवा बाईसाने केली. आणि म्हणून तो जो दीर होता तो त्या बाईसासाठी म्हणजे परमेश्वराचा अवतार होता. तो तो साधारण माणूस नव्हता आणि तो परदृश्य अवतार होता. आणि तशा अवस्थेत बाईसाने त्यांची सेवा केली. आणि म्हणून स्वामी सांगतात पूर्वी म्हातारीशी ईश्वर सेवा घडली.
ईश्वराची सेवा त्यांना घडली, ईश्वराचं सान्निध्य त्यांना लाभलं आणि त्यांच्या सेवेमध्ये या बाईसांचे बरेच दिवस व्यतीत झाले. आणि म्हणून तो तोष सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना होता. आणि म्हणून ते 6 महिने चिंतन करून करून तिचे अडथळे दोष स्वामींनी नासून टाकले आणि घरी जाऊन तिला प्रेमाचा संचार केला. प्रेम संचार झाल्याबरोबर विकार विकल्प स्वभाव तिने उच्छेदून जातात. फक्त नाममात्र मात्र कार्यरूप अशा प्रकारचं कार्य त्यांचं चालतं आणि परमेश्वराच्या सान्निध्यामध्ये ते भक्त राहत असतात. भक्त वियोगी नुरे, ते वियोगामध्ये राहू शकत नाही. परमेश्वर जर सोडून गेले तर ते त्यांचं देह त्याच ठिकाणी पडतं. अशा प्रकारची त्यांची तयारी झालेली होती बाईसांची. ती का झाली त्याचं कारण सांगतात की त्यांना ईश्वर सेवा घडली. ईश्वर सेवा का घडते? तर ज्ञानिया पात्राच्या ठिकाणी, प्रेमिया भक्ताच्या ठिकाणी त्यांना भजनक्रिया घडलेली असेल, कुठेतरी त्यांच्याकडून सेवा घडलेली असेल, म्हणून त्यांची प्रतिकारांत वाढत गेली आणि त्या ईश्वर अवताराचा योग आला. म्हणजे सामान्य माणसापासून हळूहळू त्याची प्रतिकारांता वाढत वाढत जाऊन काय होतं, ईश्वराच्या पर्यंत ती सेवा पोहोचते. आणि जेव्हा ईश्वराच्या पर्यंत सेवा ती पोहोचते तेव्हा त्याचा उद्धाराचा मार्ग मोकळा होतो. अशा प्रकारे स्वामींनी जे म्हणजे उदाहरण देऊन सांगितलं आणि जे काही निरूपण केलं त्या तत्वाचा आपण विचार करणे आणि त्या पद्धतीने आपला आचार शुद्ध ठेवणे, देवाची सेवा करणे, साधनाची सेवा करणे. परमेश्वर आपल्या समोर नाही, पण परमेश्वराचं साधन आपल्या समोर आहे, स्थान आहे, प्रसाद आहे, भिक्षुक आहेत, वासनिक आहेत. एकमेकाची विचारपूस आपण केली पाहिजे, धर्मवार्ता केली पाहिजे. एकमेका भेटल्या हे भेटल्याचा पाड जाय. एकमेकाला आपण जेव्हा भेटतो तेव्हा जणू काही परमेश्वर भेटल्याचा आनंद आपल्याला झाला पाहिजे. तर अशा वृत्तीने आपण जेव्हा वागायला लागतो तेव्हा या अशा सेवा, निष्काम सेवा घडत असतात, अहेतुक सेवा घडत असतात. तुम्हाला माहीत नाही आम्ही येणार, आम्हाला माहीत नाही तुमच्याकडे जायचं, पण सहज विचार निघाला की नाशिकला जाईपर्यंत खूप 11 वाजतील आणि तिथे कोणाला त्रास देणं बरं नाही, तर आपण आता अलीकडेच कुठेतरी थांबू. बाबांनी तुमचा विषय काढला, मग आपण यांच्याकडेच जाऊ. म्हटलं फारच चांगली गोष्ट आहे आणि बरं झालं ते तुम्हाला सांगितलं, नाही तर बाबुळगावकर बाबांचा आग्रह आम्हाला, आत्ता म्हणजे 2 बाया येऊन जातील, स्वयंपाक करतील म्हणे, इथेच करा मुक्काम आणि इथेच जेवण करा. नाही म्हटलं, त्यांनी जेवण करायला सांगितलं, तिथे स्वयंपाक तयार आहे म्हटलं. हे काही गोष्टी कशा असतात या निर्हेतुक क्रिया घडत राहतात.
काही याच्यात कोणता हेतू आहे? काहीच हेतू नाही.
नाही, काहीच नाही.
आम्हाला आमचाही हेतू नाही, तुमचाही हेतू नाही, पण निर्हेतुक हा असं करत राहा.
ध्यानी मनी नाही.
हे ईश्वराला एक प्रार्थना करायची, हे प्रभो, या मनुष्य देहामध्ये आम्हाला तू आणलंय, आमच्या कर्माने आम्ही आलो, पण आता पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये आम्हाला पडू देऊ नको, आमचा उद्धार कर. या जगामध्ये तुझ्या एका वाचून या जीवाचा उद्धार करणारा कोणीही नाही. परमेश्वरा वाचून या जीवाचा उद्धार कोणी करू शकत नाही. जीव जीवाचे अनेक भक्त पाहतो आपण, कोणी समाधीची पूजा करतो, कोणी एखाद्या बाबालाच देव मानतो, कोणी एखाद्या बापूलाच देव मानतो, पण तोही त्याचंच त्यात निपटता येत नाही त्याला, तर तुमचं काय निपटणार. म्हणून देवाची भक्ती करा, हा, परमेश्वराची भक्ती करा.
परमेश्वराची.
परमेश्वराच्या भक्तीने तुमचाही उद्धार होईल आणि तुमच्या 7 पिढ्यांचा उद्धार होईल. एक भक्त जर अनुसरला तर त्याच्या 7 पिढ्या उद्धारतात. याचा अर्थ त्याचा संबंध जो त्याच्या परिवाराशी असतो त्या निमित्ताने त्यांच्यावरही कृपा दृष्टी परमेश्वराची निर्माण होत असते. म्हणून ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या सात्विक लोकांच्या गोष्टी आहेत, राजसी तामसी लोकांच्या गोष्टी नाहीत आहेत. त्या कुंभमेळ्यामध्ये पहा काही अघोरी साधू दिसतात, अंगाला त्या स्मशानभूमीतलं राख राहून जाते. असं तामसपणा हा काय कोणातरी एखाद्या देवतेचं फळ देईल, स्मशानभूमीतली एखादी यक्षिणीची देवता प्रसन्न होईल आणि यक्षिणीचं फळ मिळेल, बाकी काय पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात यावंच लागेल. कोणी कोण्या देवतेला मानतो, कोणी कोण्या देवतेला मानतो, कोणी कोण्या त्या त्या देवतेचं फळ त्यांना प्राप्त होईल, पण पुन्हा त्या देवतेचं फळ भोगल्यानंतर या जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये त्याला अनंत काळ भोगावं लागेल, नरकच भोगावं लागतील. स्वर्गामध्ये जाईल तरी नरकामध्ये जावंच लागेल. म्हणून परमेश्वराची प्रार्थना करायची, हे प्रभू तूच मला तारणारा आहे, तूच माझा संरक्षक आहे, तूच या जगाचा चालक मालक आहे, माझाही तूच उद्धार कर. म्हणजे हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या अंतःकरणातून एक भाव जागृत होतो आणि परमेश्वराची खरी भक्ती आपण करायला लागतो. अजून काही विचारा तुम्ही.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.